नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मराठी कथा अनंत दीप. पश्चिम घाटातील हिरव्यागार डोंगराच्या मध्ये एक छोटंसं, खूप गोड आणि शांत असं गाव होतं, अनंतपूर. सकाळ झाली की पाखरांची किलबिल, शेतातून वाहणारा मंद वारा, ओढ्याचं खळखळणारं पाणी, घरातल्या घरात दिव्यांचा सुगंध, सगळं काही जणू देवाच्या कृपेने उजळलेलं. गावच्या काठावर एक सुंदर, जुनं पण अतिशय पवित्र शंभू नारायण मंदिर उभं होतं. मंदिराचा कळस सकाळच्या सूर्यप्रकाशात चमकायचा आणि पाहणाऱ्यांच्या मनात आपोआप शांतता उतरत असे. या गावात राहत होता समर्थ, एक निरागस, प्रेमळ आणि भक्तीने भारलेला मुलगा. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी एक गोड स्मितहास्य. त्याचं मन देवावर एवढं प्रेम करायचं की जणू देव त्याच्या श्वासातच विराजमान होते. त्याची आई रोज त्याला सांगायची, "बाळा, देवाचा दीप मनाने लावला की घरचा आणि गावचा अंधार आपोआप दूर जातो." ही वाक्य समर्थच्या मनात रोज गोड गाण्यासारखी गुंजत राहायची. पश्चिम घाटातील उंच डोंगररांगा, दाट जंगलं आणि पाण्याचे झरे यांच्या कुशीत वसलेलं अनंतपूर नावाचं छोटंसं गाव एकेकाळी देशभक्तीने उजळलेलं होतं. गावच्या काठावर उभं असलेलं शंभूनारायणाचं प्राचीन मंदिर इतकं पवित्र की सूर्योदयाच्या वेळी त्याच्या सभोवती सोन्याचा वलय दिसत असे. पण काळ गेला, लोकांची श्रद्धा ढासळली. गावात स्वार्थ, राग, मत्सर वाढला आणि मंदिर हळूहळू ओसाड झालं. गावकरी एक एक करून देवापासून दूर गेले. मंदिरात दिवा देखील लावला जाईना. या गावात समर्थ नावाचा एक मुलगा होता. वयाने तरुण, पण मनाने शांत, निरागस, परोपकारी. आई वडील गरीब, पण त्यांचं घर प्रेमाने आणि भक्तीने सदैव उजळलेलं. त्याची आई रोज मंदिराकडे पाहून म्हणायची, "कधीतरी पुन्हा इथं देवाचं शहर उजळलं पाहिजे. समर्थ, देवाचा एक दीप पेटला की गावाचा अंधार संपतं." समर्थला आईची ही वाक्य नेहमी मनात घुमायची. एके दिवशी रात्र त्याला अद्भुत स्वप्न पडलं. मंदिराच्या गर्भगृहात देवतांचा तेजस्वी प्रकाश पसरला होता आणि त्यातून एक गूढ वाणी आली, "समर्थ, या भूमीचा अंधार वाढत आहे. अनंत दीप पुन्हा प्रज्वलित कर. लोकांच्या हृदयातील असुरांचा अंत या दिव्याने होईल." समर्थ दचकून उठला, पण स्वप्न इतकं अस्सल होतं की त्याच्या मनात कुठलाही संशय राहिला नाही. दुसऱ्या दिवशी तो मंदिरात गेला. तिथे धूळ, झळमळ, तुटलेला दिवा, विझलेले वातावरण. पण सर्वात विचित्र म्हणजे मंदिराच्या दारापाशी एक सुकलेल्या झाडासारखा दिसणारा, भस्म लावलेला साधू बसला होता. साधूने डोळे उघडले आणि समर्थकडे पाहून हसला, "आलो का अखेर?" समर्थ चकित, "मी? तुम्ही कोण?" साधू शांतपणे म्हणाला, "तू ज्याला शोधतोस तो मार्ग तुझ्यापुढे स्वतः चालून येतोय. देवाने तुला निवडलं आहे. पण लक्षात ठेव, देवाचा दीप बाहेरच्या वाऱ्याने नाही, तर आतल्या अशांततेने विझतो. आधी आपलं मन शुद्ध कर." समर्थनं त्या साधूसमोर हात जोडले आणि मंदिर साफ करू लागला. पण गावकऱ्यांनी त्याची थट्टा केली, "अरे, मंदिरात देव आता उरलाय का?
वेडा झाला आहे. तुझं आयुष्य सुधारायची गरज आहे. देव शोधू नको." समर्थ काही बोलला नाही. दिवसेंदिवस तो मंदिरात साफसफाई, पूजा, जप करत राहिला. काही दिवसांनी मंदिरात एक अनोखी शांतता पसरली. काळोखात लपलेले भिंतीवरचे कोरीव मूर्ती हळूहळू चमकायला लागली. एका मध्यरात्री अचानक मंदिरात प्रचंड तेज उजळलं. समर्थ घाबरत गर्भगृहात गेला, तर शंभूनारायणाची मूर्ती जिवंत भासू लागली. धुपाचा सुगंध हवेत पसरला. एक दिव्य किरण त्याच्या कपाळावर पडला आणि त्याला जणू अद्भुत सामर्थ्य लाभलं. आकाशात शांत आवाज उमटला, "अनंत दीप शोध. तो प्रत्येक हृदयी प्रकाश देईल." आणि प्रकाश अदृश्य झाला. दुसऱ्या दिवशी गावात विचित्र घटना घडल्या. लोक तुच्छ गोष्टींवर भांडू लागले. जनावरं अस्वस्थ झाली. पण पाणी आटायला लागलं. गावात काळा धूर फिरताना दिसू लागला. ज्येष्ठ लोक म्हणू लागले की जुनी आसुरी छाया परत आली आहे. समर्थला जाणवलं, हे अनंत दीपाशिवाय शांत होणार नाही. साधूंनी सांगितलेल्या डोंगरातील प्राचीन गुहांकडे तो निघाला. जंगलात काळोख्या रात्री चंद्रही ढगांनी झाकला होता. वाऱ्यांचा आवाज, पानांची सळसळ आणि दूरवर कुणाच्यातरी ओरडीसारखा आवाज. समर्थाची छाती धडधडत होती, पण दिव्याचा उद्देश त्याच्या पावलांना दिशा देत होता. गुहेत पोहोचताच एक थंडगार अंधार त्याच्यावर झेपावला. आत पूर्ण काळोख, पण दूरवर एक सूक्ष्म प्रकाश दिसत होता. निळाशार, थरथरणारा. समर्थ त्या प्रकाशाकडे चालत गेला. अचानक एक प्रचंड सावली त्याच्यासमोर उभी राहिली. ती काळी धुरासारखी, डोळे लाल, आवाज भारी, "मनुष्य, तुझ्या गावातील राग, लोभ, मत्सर माझं अन्न आहे. तू मला रोखणार कोणत्या शक्तीने?" समर्थाचा आवाज थरथरला, पण त्यानं जप सुरू केला. त्याच्या कपाळावरचं तेज उजळलं आणि त्या सावलीचा थोडा भाग मागे सरकला. सावली गुरगुरली, "तू देवाचा दीप पेटवणार? आधी मन पेटव." आणि ती त्याच्यावर झेपावली. समर्थ खाली कोसळला. क्षणभर त्याच्या मनात भीती, निराशा, लोकांची थट्टा, गावकऱ्यांचा राग आणि एकदम दाटून आलं. पण आईचं वाक्य आठवलं, देवाचा दीप मनात असला की बाहेरचा अंधार काहीच नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहिले, पण त्यात श्रद्धा होती, भीती नव्हती. तेवढ्यात गुहेच्या मध्यभागी निळा प्रकाश तेजस्वी झाला आणि अनंत दीप त्याच्यासमोर दिसला. लहानसा पण अनंत प्रकाशमान. त्याच्या हात पुढे केला. दीपाने उजळताच गुहाभर प्रकाश पसरला आणि ती आसुरी छाया भडाभडा जळू लागली. "हा प्रकाश मानवी नाही, देवांचा आहे," असे ओरडत ती छाया नाहीशी झाली. समर्थ दीप घेऊन बाहेर आला आणि गावाकडे धावत निघाला. गावात काळा धूर दाटला होता. लोक एकमेकांकडे ओरडत होते.
आकाश धूसर झालं होतं. समर्थ गावच्या चौकात उभा राहिला आणि अनंत दीप वर उचलला. दीपाचा प्रकाश अतिशय तेजस्वी होत गेला. जगण्याचा, प्रेमाचा, शांततेचा, देवत्वाचा प्रकाश. गावातला सारा काळा धूर क्षणात नाहीसा झाला. लोकांच्या डोळ्यातील राग, द्वेष, संशय धुतलं गेलं. चेहऱ्यावर शांतता उमटली. सगळे समर्थकडे बघत होते. काहींच्या डोळ्यात पश्चात्ताप, काहींच्या डोळ्यात आश्चर्य, काहींच्या डोळ्यात कृतज्ञता. एक वृद्ध पुढं आला. "बाळा, आम्ही तुला चुकून समजलो. आम्ही देव विसरलो, पण देवाने तुला नाही." समर्थ हसला. "देव कुठे नाहीत काका. देव तर आपल्या प्रत्येक श्वासात, प्रेमात, माणुसकीत आहेत. ज्याचं मन उजळलं, त्याचं जग भगवान उजळतात." त्या दिवसापासून अनंतपूर गाव पुन्हा फुललं. मंदिरात रोज दीप लावला जाई. अनंत दीप तिथेच प्रतिष्ठापित झाला. समर्थला कोणी देव मानलं नाही, पण देवाचा दूत मानलं. तो स्वतः मात्र नेहमी म्हणायचा, "मी नाही, हा प्रकाश देवाचा आहे. मी फक्त वाहक आहे." आणि अशा रीतीने एका मुलाने अंधाराच्या साम्राज्यावर विजय मिळवून संपूर्ण गावाला देवाचा मार्ग दाखवला. अनंत दीपाने. गावचं संकट दूर झालं, अंधार नाहीसा झाला आणि अनंत दीपाच्या प्रकाशाने संपूर्ण अनंतपूर पुन्हा एकदा देवकृपेने उजळून निघालं. लोकांनी एकमेकांवर पुन्हा प्रेम करायला सुरुवात केली. भांडणं थांबली. घराघरात हसू, आनंद आणि शांतता परत आली. शंभू नारायण मंदिर दिव्यांच्या रांगांनी चमकू लागलं. गावकरी समर्थकडे येऊन म्हणू लागले, "बाळा, तुझ्या प्रेमाने आणि भक्तीने आम्ही देवाला पुन्हा ओळखलं. अनंत दीप फक्त मंदिरात नाही, आमच्या मनातही पेटला आहे." समर्थने हसून मंदिरातील दीपाजवळ हात जोडले. त्यांच्या डोळ्यात आनंदाचे चमचमते अश्रू आले. त्याला देवाची वाणी आठवली. ज्याच्या मनात प्रकाश आहे, त्याचं जगणं आपण उजळतो. आणि त्या दिवसापासून अनंतपूर गाव फुललं. चांगुलपणाने, प्रेमाने, शांततेने आणि देवाच्या उज्ज्वल कृपाप्रकाशाने. गावकरी म्हणू लागले, अनंत दीप विझत नाही, कारण तो ज्यांनी पेटवलाय त्यांच्या मनात देव कायम हसत असतो. समर्थही रोज मंदिरात जाऊन हलकेसे स्मित हास्य देत प्रभूला म्हणायचा, "देवा, आजही तू माझ्या मनात आहेस." आणि मंदिरातील दीप त्याच्या शब्दावर जणू हलकेसे थरथरून चमकायचा. गोड सुरुवात, गोड शेवट आणि मध्ये देवाचा दिव्य प्रकाश. अनंत दीप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ कसा तो नक्की सांगा. धन्यवाद.